छत्रपती संभाजीनगरमधल्या अग्नितांडवात 6 कामगारांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर तसंच कंपनीच्या मालकांवर 302चा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते तसंच शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरलेलं आहे. या ठिकाणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve आणि शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी पाहणी केली आहे.
प्रथमतः मालकावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांना काय मदत करायची ते सरकार करेल, परंतु ज्यांच्या चुकीमुळे नाहक काही लोकांचे प्राण गेले, भले ते पण परप्रांतीय असोत, परंतु गुदमरून मरणे, त्या ठिकाणी त्यांना कोंबणे, अक्षरशः कोंबलेल्या अवस्थेमधला त्याचा आतला सगळा भाग आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मालकावर. आणि याला जबाबदार असलेले MIDCचे अधिकारी हे तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहेत
कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो? कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथं हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का? जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर 302 मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे MIDCच्या.